तालुक्यातील पंचायत समितीच्या गटनिहाय आरक जे ह हे होती प्रसिद्धी होती ती झाली, त्याबरोबर आपण काय सांगाल?
आज या ठिकाणी अ, पंचायत समिती गणांचे जे आरक्षण आहे ते आरक्षण या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. अ, सन्माननीय प्रांत अधिकारी व तहसीलदार यांच्या माध्यमातून आज ते आरक्षण या ठिकाणी जाहीर झालं आणि वाडा तालुक्यातील बारा गणांचं आरक्षण पुढीलप्रमाणे आहे. त्यामध्ये अ, वरसाले गण हे व अम- अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे. डाहे गण अनुसूचित जमाती स्त्रीसाठी राखीव आहे. कोने गण अनुसूचित जमाती स्त्रीसाठी राखीव आहे. गांधरे अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे. गालतरे गण अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे. अशा प्रकारे एकूण एक, दोन, तीन, चार, पाच आणि अशा प्रकारे या ठिकाणी अ, गोरे जो गण आहे तो सर्वसाधारण आहे. अ, त्याचप्रमाणे खानिवली गण आहे तो नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजे ओबीसीसाठी राखीव आहे. बिलोशी गण जो आहे तो अनुसूचित जमाती स्त्रीसाठी राखीव आहे. खुपरी गण जो आहे तो सर्वसाधारण स्त्रीसाठी राखीव आहे. आबिटघर गण जो आहे तो अनुसूचित जमाती स्त्रीसाठी राखीव आहे. कुडूस जो आहे तो सर्वसाधारण आहे आणि चिंचघर गण, माफ करा, कुडूस सर्वसाधारण स्त्रीसाठी आहे आणि चिंचघर जो गण आहे तो सर्वसाधारण आहे. म्हणजे यामध्ये गोरे गण आणि चिंचघर गण हे दोन गण सर्वसाधारण झालेले आहेत आणि इतर जे आहेत ते अनुसूचित जमाती आणि एक ओबीसी जो आहे खानिवली हा या ठिकाणी ओबीसीसाठी राखीव आहे. यापूर्वी वाडा तालुक्यामध्ये ओबीसी महिला आरक्षण असल्यामुळे यावेळेला ओबीसी महिलेसाठी राखीव ठेवण्यात आलेलं नाही. अशा प्रकारचं हे अ, या ठिकाणी आपण आरक्षण जे बघतोय ते या ठिकाणी जाहीर झालेलं आहे आणि आता पुन्हा एकदा तयारी सुरू झालेली आहे. ज्याप्रमाणे नगरपंचायतचं आरक्षण जाहीर झालं त्याचप्रमाणे आता पंचायत समिती गणांचं आरक्षण या ठिकाणी जाहीर झालेलं आहे आणि आजच अ, जिल्हा परिषद येथे जिल्हा परिषद गटांचं आरक्षण जे आहे ते जाहीर होणार आहे. यामध्ये रोटेशन पद्धत नसून लोकसंख्येच्या प्रमाणात अ, अनुसूचित जमातीसाठी या ठिकाणी राखीव अ, ठेवण्यात आलेत गण आणि बाकी जे आहेत ते ओबीसी आणि अ, सर्वसाधारण अशा प्रकारचे अ, गण आहेत. आता यानंतरच्या काळामध्ये निवडणुका येतील, युत्या होतील न होतील, आघाड्या होतील न होतील, याचं चित्र एकदा या दिवाळीनंतर जेव्हा आपली जी अ, आचारसंहिता जाहीर होईल किंवा निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर होईल त्यानंतर या सर्व गोष्टी होतील. तोपर्यंत सर्वजण या आता आरक्षणाच्या प्रतीक्षेत होते, ती प्रतीक्षा सर्वांची संपलेली आहे. धन्यवाद.